नमस्कार, जय किसान बागायतदारांनो, आज आपण मोसंबी संत्रा ताण सोडताना आणि हार्वेस्टिंगपर्यंत ठिबकद्वारे, ड्रीपद्वारे, त्यानंतर वाफ्याद्वारे, दांड पाण्याद्वारे याचं नियोजन पाण्याचं कसं करणार आहोत ते आपण बघणार आहोत. तर मी Sandeep Padalwar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण ड्रीपद्वारे, ठिबकद्वारे पाण्याचं नियोजन ताणकाळ ते हार्वेस्टिंगपर्यंत कसं असेल हे बघू. तर मित्रांनो, ठिबकवरील बागा असतील त्यांनी ताण सोडते वेळेस पहिल्या दिवशी दहा लिटर, दुसऱ्या दिवशी वीस लिटर आणि तिसऱ्या दिवशी तीस लिटर आणि चौथ्या दिवशी चाळीस लिटर ह्याप्रमाणे चार दिवस पाणी देऊन नंतर चाळीस लिटर प्रमाणे प्रति दिवस तीस एकतीस जानेवारीपर्यंत हे चाळीस लिटरचं प्रमाण असावं. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये पन्नास लिटर प्रति झाड प्रति दिवस पाण्याचं नियोजन करावं. त्यानंतर मार्चमध्ये साठ लिटर प्रति झाड प्रति दिवस याप्रमाणे नियोजन असावं. एप्रिलमध्ये सत्तर लिटर प्रमाणे प्रति दिवस प्रति झाड पाणी द्यावं. आणि मेमध्ये पुन्हा टेम्परेचर वाढल्यानंतर रिक्वायरमेंट वाढते, तर मेमध्ये ऐंशी लिटर प्रति झाड प्रति दिवस पाणी द्यावं. आणि जूनमध्ये जर पाऊस आला नाही आणि ढगाळ वातावरण असेल तर ऐंशी लिटर पाणी द्यावं. वापसा बघून ठिबक ठिबक चालू करावं. आणि त्यानंतर मग जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबर ह्या तीन महिना पावसाळाचा असतो, तरी पण पावसाचा खंड जर पडला तर त्याप्रमाणे ऐंशी लिटरप्रमाणे आपण पाणी देऊ शकता किंवा वापसा बघून पाणी द्यावं. तर मित्रांनो, वापसा कंडिशन तर आपल्याला माहीतच आहे. सहज ठिबकच्या खाली आपण काय करायचं की मातीचा गोळा असा घ्यायचा मुठीमध्ये आणि असा वरी फेकायचा. वरी फेकून देऊन खाली जर मातीचा गोळा पडलेला फुटला तर वापसा कंडिशनमध्ये पाणी आहे असं समजावं. आणि जर तो फेकलेला गोळा वरून आकाशाच्या दिशेने खाली पडला आणि फुटला नाही, जशाला तसा गोल असा राहिला समजा, तर आपण समजायचं की पाणी जास्त होत आहे. तर मित्रांनो, हे आपण ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत पाण्याचे नियोजन बघितलेलं आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये फळाची साईज वाढते, कलर यावं लागते, त्यासाठी ऑक्टोबरमध्ये नव्वद लिटर प्रति झाड पाणी द्यावं आणि तीस ऑक्टोबरपर्यंत हा नव्वद लिटरच पाण्याचा नियोजन राहील. आणि एकतीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत आंबे बहाराची संत्रा मोसंबीची हार्वेस्टिंग आटपून घेतलेली बरी. जर उशीर झाला समजा तर पुढच्या बहाराला आपल्याला प्रॉब्लेम तयार होतो. तर नोव्हेंबर दहा नंतरचा जो पिरियड राहते तो हा विश्रांती पिरियड असतो. त्या विश्रांती पिरियडमध्ये झाडाला पाण्याची आवश्यकता असते, पाणी भरपूर द्यावं. आणि विश हार्वेस्टिंग झाल्यानंतर एक तुम्हाला याच ठिकाणी पाण्याचं नियोजन सांगतो की बॅक्टेरिया जीवाणू जमिनीमधले काही असेल तर हार्वेस्टिंग झाल्या झाल्या आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी कमीत कमी चार ते पाच तास ठिबक पाणी चालवलं तर काय होईल की बॅक्टेरिया वगैरे काही असेल तर दोन फुटाच्या खाली ते बॅक्टेरिया जातील, म्हणजे आपल्या मुळाला इजा होणार नाही. काय खराब दूषित काही जमिनीमध्ये बॅक्टेरिया असतील तर ते जाते. त्यानुसार आपण नियोजन करावं. आणि डिसेंबर कोण कधी कधी नोव्हेंबरमध्ये कोणी विश्रांती पिरियड देत नाही, पण विश्रांती पिरियड हा एक महिन्याचा द्यावाच. पण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार ताणकाळ हा भारी जमिनीचा जर असेल तर नोव्हें नोव्हेंबरमध्येच त्याचा ताणकाळ सुरू होईल. आणि जर भारी जमीन नसेल, हलकी जमीन असेल तर त्यांनी ताणकाळ हा डिसेंबरचा ठेवावा, डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत ताण देता येईल. तर मित्रांनो, हे आपण बघितलेलं आहे ठिबकद्वारे पाण्याचं नियोजन मोसंबी संत्रा बागेला कसं करायचं ते मी इथे माझ्या अनुभवानुसार, माझ्या प्रॅक्टिसनुसार मी सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्यांच्याकडे ठिबकची ड्रीपची व्यवस्था नसेल त्या बागायतदारांनी दोन पद्धतीने ते नियोजन करू शकतात. एक तर वाप्याद्वारे, दुसरं दोन ओळीमध्ये तीन दांड पाडून. तर मित्रांनो, त्यांना जर ताण सोडायचा असेल तर त्या बागायतदारांनी पहिलं पाणी जे आहे हे वाप्याद्वारे असू द्या की तीन दांड दोन्ही वेळामध्ये पड पाडून पाणी देण्याचं असू द्या, त्यांनी हलकं धावतं पाणी द्यावं, पूर्णपणे वापे भरू नये. आणि ज्यांनी दांड पाडलेला आहे त्यांनी सुद्धा तीन दाण्या दांडाद्वारे पाणी न देता एका दांडाद्वारे पाणी सोडावं. तर त्यामध्ये आपल्याला पहिलं पाणी जे देतो त्याला हलकं पाणी म्हणतात. हलकं पाणी दिल्यानंतर आपण आंबवणी पाणी द्यावं, म्हणजे पूर्ण वाफे न भरता पहिल्यांदा आपण अर्धा वाफा भरला होता, पंचवीस टक्के वाफा भरला होता, तर यावेळेस आपण पन्नास टक्के वाफा ते भरावा. आणि ज्यांनी दांड पाडले असतील त्यांनी तीन दांड पाडले असतील तर पहिल्यांदा एका दांडाद्वारे हलकं पाणी दिलं तर आंबवणी देते वेळेस दोन दांडांनी पाणी द्यावं, दोन्ही दांडांना पाणी द्यावं. म्हणजे पहिलं पाणी हलकं पाणी, दुसरं पाणी आंबवणी पाणी आणि तिसरं पाणी ते परत सात दिवसांनी चिंबवणी पाणी. तर मित्रांनो, पहिल्यांदा हलकं पाणी द्यावं, हलकं पाणी दिल्यानंतर सात दिवसांनी पुन्हा चिंबवणी पाणी द्यावं. म्हणजे आपण जानेवारीमध्ये तीन पाळ्या पाण्याच्या दिल्यानंतर तो जानेवारी महिना हा कंप्लीट होतो. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आपण सात दिवसाच्या अंतराने चार पा चार पाळ्या द्याव्यात. त्यानंतर मार्चमध्ये टेम्परेचर हळूहळू वाढायला सुरुवात होते, तर ह्यामध्ये दोन पाळ्या पाळ्याची वाढ करावी, म्हणजे मार्च महिन्यामध्ये सहा पाळ्याचं नियोजन करावं. आणि एप्रिलमध्ये पुन्हा टेम्परेचर वाढते, तर या ठिकाणी आठ पाळ्याचं नियोजन आपण करू शकता. आणि जूनमध्ये सहा पाळ्याचं नियोजन करावं. जर पाऊस व्यवस्थित आला आणि खंड पडला तर चार पाळ्या चार पाळ्याचं आपण नियोजन करू शकता. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये पाऊसच असतो, पण आठ दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा खंड पडला तर एक पाळ्याचं नियोजन पुन्हा करावं. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पंधरा दिवसाचा जर खंड पडला तर पुन्हा एक पाळी किंवा दोन पाळ्याचं नियोजन करावं. आणि ऑक्टोबरमध्ये पुन्हा दोन पाळ्याचं नियोजन करावं. तर तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत आंबे बहाराची हार्वेस्टिंग होईल याची काळजी घ्यावी, कारण यामध्ये सुद्धा पुढील बहाराला आपण जास्त लांबवण्याचा प्रयत्न केला तर पुढील बहाराला अडचणी येतात. त्यानंतर जर भारी जमीन असेल तर विश्रांती पिरियड न देता नोव्हेंबरमध्ये भारी जमीन असेल तर नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या दोन महिन्यात ताण द्यावं आणि दहा ते पंधरा जानेवारी दरम्यान पहिल्या पाण्याला सुरुवात करावी. तसेच जर ज्यांनी ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये हार्वेस्टिंग तीस तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत हार्वेस्टिंग करावी. हार्वेस्टिंग जर झाली नाही तर पुढील बहाराला प्रॉब्लेम येतो. त्यांनीसुद्धा ताण देण्याचा पिरियड जो असतो तो हलकी जमीन आणि भारी जमीन पाहून नोव्हेंबर ते डिसेंबर द्यावं आणि हलकी जमीन असेल तर डिसेंबर महिन्यात ताण देऊन दहा ते पंधरा जानेवारी जानेवारीपर्यंत पाणी द्यावं. तर मित्रांनो, आपण ह्या आंबे बहारामध्ये मोसंबी संत्र्याचं ठिबकद्वारे आणि दांड पाण्याद्वारे वाफे भरून पाणी कसं द्यावं ह्याचं आपण नियोजन बघितलेलं आहे. तर बागायतदारांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा की त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जरूर शेअर करा, त्याच्यानंतर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.